आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास M P S C P Y Q एक ते शंभर प्रश्न व उत्तरे. विभाग एक, समाजसुधारक आणि त्यांचे कार्य. वन. प्रश्न, गुलामगिरी एकोणीसशे सेव्हन्टीन सेव्हन्टी सेव्हन्टी सेव्हन्टीन हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर, महात्मा ज्योतिराव फुले. दोन. प्रश्न, बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधी व कोठे केली? उत्तर, एकोणीसशे चोवीस, मुंबई. तीन. प्रश्न, अठराशे शहाण्णवमध्ये पुण्यात अनाथ बालिकाश्रमची स्थापना कोणी केली? उत्तर, महर्षी धोंडो केशव कर्वे. फोर. प्रश्न, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली? उत्तर, चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर. फाईव्ह. प्रश्न, परमहंस सभेचे संस्थापक कोण होते? उत्तर, दादोबा पांडुरंग तर्खडकर. सहा. प्रश्न, विधवा विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना कोणी केली? उत्तर, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. सात. प्रश्न, लोकहितवादी म्हणून कोणास ओळखले जाते? उत्तर, गोपाळ हरी देशमुख. आठ. प्रश्न, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर, ताराबाई शिंदे. नऊ. प्रश्न, पंडिता रमाबाई यांनी शारदा सदनची स्थापना कोठे केली? उत्तर, मुंबई. दस. प्रश्न, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर, कर्मवीर भाऊराव पाटील. अकरा. प्रश्न, दीनबंधू वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर, कृष्णराव भालेकर. बारा. प्रश्न, समाज समता संघाची स्थापना कोणी केली? उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तेरा. प्रश्न, महर्षी कर्वे यांनी भारतीय महिला विद्यापीठाची एस एन डी टी स्थापना कधी केली? उत्तर, एकोणीसशे सोळा. चौदा. प्रश्न, प्रार्थना समाजाचे मुख्य संस्थापक कोण होते? उत्तर, डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर. पंधरा. प्रश्न, महाराष्ट्राचे सॉक्रेटिस म्हणून कोणास ओळखले जाते? उत्तर, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. सोळा. प्रश्न, दर्पण हे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर, बाळशास्त्री जांभेकर. सतरा. प्रश्न, महात्मा फुले यांनी पुण्यात मुलींची पहिली शाळा कधी सुरू केली? उत्तर, अठराशे अठ्ठेचाळीस. अठारा. प्रश्न, आर्य महिला समाज आणि शारदा सदन यांची स्थापना कोणी केली? उत्तर, पंडिता रमाबाई. एकोणीस. प्रश्न, शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर, महात्मा ज्योतिराव फुले. वीस. प्रश्न, विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? उत्तर, एकोणीसशे सहा.
विभाग दोन, राष्ट्रीय चळवळ, वृत्तपत्रे व संस्था. एकवीस. प्रश्न, केसरी व मराठा ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली? उत्तर, बाळ गंगाधर टिळक व गोपाळ गणेश आगरकर. बावीस. प्रश्न, अभिनव भारत या गुप्त संघटनेची स्थापना कोणी केली? उत्तर, विनायक दामोदर सावरकर. तेवीस. प्रश्न, अठराशे सत्त्याण्णवमध्ये पुण्यात प्लेग निर्मूलनाच्या कामात रँड रँडचा वध कोणी केला? उत्तर, चाफेकर बंधू, दामोदर आणि बाळकृष्ण. चोवीस. प्रश्न, भारतीय असंतोषाचे जनक, फादर ऑफ इंडियन अनरेस्ट म्हणून कोणास संबोधले जाते? उत्तर, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. पंचवीस. प्रश्न, मूकनायक पाक्षिक कोणी सुरू केले? उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ट्वेंटी. प्रश्न, बॉम्बे असोसिएशन या राजकीय संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर, जगन्नाथ शंकर शेठ. सेवन. प्रश्न, गोपाळ कृष्ण गोखले यांनी servants of India society, Bharat Sevak समाजची स्थापना कधी केली? उत्तर, उन्नीसशे पाच. अठ्ठावीस. प्रश्न, दक्षिण शिक्षण समाज, डेक्कन एज्युकेशन सोसायटी, पुणे येथे कधी स्थापन झाला? उत्तर, अठराशे चौऱ्याऐंशी. एकोणतीस. प्रश्न, काळ वृत्तपत्राचे संपादक कोण होते? उत्तर, शिवराम महादेव परांजपे. फाटीथे. प्रश्न, फर्गुसन कॉलेजची स्थापना कोणी केली? उत्तर, डेक्कन एज्युकेशन सोसायटी. एकतीस. प्रश्न, बॉम्बे क्रॉनिकल हे इंग्रजी वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर, फिरोजशाह मेहता. बत्तीस. प्रश्न, बाळ गंगाधर टिळकांनी कोणता सार्वजनिक उत्सव सुरू केला? उत्तर, गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव. तेहत्तीस. प्रश्न, हिंद स्वराज्य हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर, मोहनदास करमचंद गांधी यांचा महाराष्ट्रातील चळवळीवर प्रभाव होता. चौतीस. प्रश्न, विनायक दामोदर सावरकरांनी मित्रमेळा या संघटनेची स्थापना कधी केली? उत्तर, अठराशे नव्याण्णव. पस्तीस. प्रश्न, सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? उत्तर, गोपाळ गणेश आगरकर. छत्तीस. प्रश्न, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर, विनायक दामोदर सावरकर. सदतीस. प्रश्न, अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघ ही मागणी कोणत्या गोलमेज परिषदेत डॉक्टर आंबेडकरांनी केली? उत्तर, दुसरी गोलमेज परिषद, एकोणीसशे एकतीस. अडतीस. प्रश्न, बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक म्हणून ओळखले जाते. त्यांनी सुरू केलेले दुसरे मासिक कोणते? उत्तर, दिग्दर्शन.
थर्टी नाईन. प्रश्न, बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना कोणी केली? उत्तर, फिरोजशाह मेहता, के टी तेलंग आणि बदरुद्दीन तय्यबजी. चाळीस. प्रश्न, महात्मा गांधींनी मिठाच्या सत्याग्रहासाठी दांडी यात्रेत महाराष्ट्रातून सहभागी झालेल्या व्यक्तींचे नेतृत्व कोणी केले? उत्तर, महाराष्ट्रातून अनेक जण सहभागी झाले होते, पण गुजरातच्या आंदोलनाचे नेतृत्व महात्मा गांधींनी केले. विभाग तीन, महाराष्ट्रातील उठाव व राजकीय घटना. एक्केचाळीस. प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कधी केला? उत्तर, वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस. बेचाळीस. प्रश्न, एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव आंदोलनात सातारा येथे प्रतिसरकार पत्रीसरकारची स्थापना कोणी केली? उत्तर, क्रांतिसिंह नाना पाटील. त्रेचाळीस. प्रश्न, पुणे करार एकोणीसशे बत्तीस कोणाकोणादरम्यान झाला? उत्तर, महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चव्वेचाळीस. प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या उठावात महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक म्हणून कोणास ओळखले जाते? उत्तर, वासुदेव बळवंत फडके. पंचेचाळीस. प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर ब्रिटिशांनी पेशवाईचा अस्त करून कोणत्या वर्षी मुंबई इलाख्याची स्थापना केली? उत्तर, अठराशे अठरा. पेशवाईचा अंत, मुंबई इलाख्याचा विस्तार. सेहेचाळीस. प्रश्न, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक या विषयावर बाळ गंगाधर टिळकांनी कोणता उत्सव सुरू केला? उत्तर, शिवजयंती उत्सव. सत्तेचाळीस. प्रश्न, एकोणीसशे तीसच्या मिठाच्या सत्याग्रहात महाराष्ट्रात वडाळा, मुंबई येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? उत्तर, सरोजिनी नायडू आणि इतरांनी. अठ्ठेचाळीस. प्रश्न, वासुदेव बळवंत फडके यांचा उठाव कोणत्या वर्षी झाला? उत्तर, अठराशे एकोणऐंशी. एकोणपन्नास. प्रश्न, रामराव राघोबा निंबाळकर यांनी कोणत्या समाजसुधारकाला मदत केली होती? उत्तर, वासुदेव बळवंत फडके. पन्नास. प्रश्न, मुंबईतील पहिली कापड गिरणी कोणी व कधी सुरू केली? उत्तर, कावसजी नानाभाई दावर, अठराशे चौपन्न. विभाग चार, संयुक्त महाराष्ट्र चळवळ व इतर महत्त्वपूर्ण बाबी. एक्कावन्न. प्रश्न, संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? उत्तर, एक मे एकोणीसशे साठ. बावन्न. प्रश्न, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील एक महत्त्वाचे नेते व साहित्यकार कोण होते? उत्तर, आचार्य प्रल्हाद केशव अत्रे. त्रेपन्न. प्रश्न, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रासाठी एकोणीसशे छप्पन्नमध्ये मोठे आंदोलन करणारे व लेखक कोण होते? उत्तर, प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे. चौपन्न. प्रश्न, संयुक्त महाराष्ट्र चळवळीत अमर शेख, महम्मद कासिम दर्जी यांचे योगदान काय होते? उत्तर, शाहिरीतून जनजागृती. पंचावन्न. प्रश्न, मोरारजी देसाई महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कधी होते? उत्तर, एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे छप्पन्न मुंबई राज्याचे. छप्पन्न.
प्रश्न, नागपूर करार एकोणीसशे त्रेपन्न कशाशी संबंधित होता? उत्तर, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र यांचा समावेश करून महाराष्ट्र राज्य निर्माण करण्याच्या आश्वासन व नियमावलीशी. सत्तावन्न. प्रश्न, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कधी झाले? उत्तर, एकोणीसशे साठ. अठ्ठावन्न. प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे छप्पन्नमध्ये कोठे धर्मांतर केले? उत्तर, नागपूर, दीक्षाभूमी. एकोणसाठ. प्रश्न, मुंबईतील प्रसिद्ध कामाठीपुरा कशासाठी ओळखला जात असे? उत्तर, कामगार वस्ती, वसाहत. साठ. प्रश्न, मुंबई पोर्ट ट्रस्टची स्थापना कधी झाली? उत्तर, अठराशे त्र्याहत्तर. विभाग पाच, शिक्षण, साहित्य आणि इतर समाजसुधारणा. एकसष्ट. प्रश्न, डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या संस्थापकांपैकी एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व कोण होते ज्यांनी टिळक आणि आगरकर यांच्यासोबत काम केले? उत्तर, विष्णुशास्त्री चिपळूणकर. सिक्स्टी टू. प्रश्न, हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना कोणी केली? उत्तर, पंडिता रमाबाई. त्रेसष्ट. प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर यांनी कोणता ग्रंथ लिहिला? उत्तर, विकार विलसित. चौसष्ट. प्रश्न, ज्ञानप्रकाश वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर, कृष्णशास्त्री चिपळूणकर. नंतर गोपाळ कृष्ण गोखले यांच्या संस्थेकडे. पासष्ट. प्रश्न, आर्यभूषण छापखाना कोणी सुरू केला? उत्तर, लोकमान्य टिळक व गोपाळ गणेश आगरकर. सहासष्ट. प्रश्न, मिशनरी शिक्षण भारतात आणण्याचे महत्त्वपूर्ण कार्य कोणी केले? उत्तर, विल्यम कॅरी. बाळशास्त्री जांभेकर प्रभावित. सदुसष्ट. प्रश्न, ज्ञानोदय वृत्तपत्राचे संपादक कोण होते? उत्तर, रेव्हरंड हेनरी बाळंटीन आणि नंतर कृष्णराव भालेकर. अडुसष्ट. प्रश्न, मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोणास ओळखले जाते? उत्तर, दादोबा पांडुरंग तर्खडकर. एकोणसत्तर. प्रश्न, शुद्धी चळवळ महाराष्ट्रात कोणत्या समाजसुधारकांनी चालवली? उत्तर, या चळवळीचे जनक स्वामी दयानंद सरस्वती असले तरी महाराष्ट्रात यास विरोध होता. सत्तर. प्रश्न, अस्पृश्यता निवारणासाठी महात्मा गांधींनी महाराष्ट्रात कोणते महत्त्वाचे आंदोलन केले? उत्तर, येरवडा जेलमधील उपोषण, पुणे करार. विभाग सहा, आधुनिक महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व्यक्ती व संस्था, पूरक माहितीसह. एकाहत्तर. प्रश्न, जातीय निवाडा कम्युनल अवॉर्ड कोणाद्वारे जाहीर करण्यात आला? उत्तर, ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडॉनाल्ड. बहात्तर.
प्रश्न, पुणे करार कोणत्या वर्षी झाला? उत्तर, एकोणीसशे बत्तीस. त्र्याहत्तर. प्रश्न, विजापूरच्या अधिवेशनामध्ये कोणत्या राजकीय पक्षाची स्थापना झाली? उत्तर, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हिंदू महासभा. सेव्हन्टी फोर. प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या शिक्षण संस्थेची स्थापना केली? उत्तर, People's Education Society, nineteen forty six. Seventy five. प्रश्न, बॉम्बे हायकोर्टची स्थापना कधी झाली? उत्तर, अठराशे बैसष्ट. शहात्तर. प्रश्न, महाराष्ट्रात भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्था कोठे आहे? उत्तर, पुणे. सत्याहत्तर. प्रश्न, हिंदू कोड बिल संसदेत मंजूर न झाल्याने कोणी कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला? उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अठ्ठ्याहत्तर. प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर यांना कोणत्या कारणांमुळे तुरुंगवास झाला होता? उत्तर, केसरीमध्ये वादग्रस्त लेख प्रकाशित केल्यामुळे, कोल्हापूरचे प्रकरण. एकोणऐंशी. प्रश्न, बिपिन चंद्र पाल यांचे महाराष्ट्रात आगमन कधी झाले? उत्तर, एकोणीसशे सात, स्वदेशी आंदोलनाच्या वेळी. ऐंशी. प्रश्न, एकोणीसशे तीसच्या सत्याग्रहाच्या वेळी सोलापूर येथे कोणत्या व्यक्तीला फाशी देण्यात आले? उत्तर, मल्लाप्पा धनशेट्टी, कुर्बान हुसेन, जगन्नाथ शिंदे, किसन सारडा. विभाग सात, विविध चळवळी आणि शेवटचे पेशवे. एक्क्याऐंशी. प्रश्न, मराठा राज्याचे शेवटचे पेशवे कोण होते? उत्तर, दुसरे बाजीराव. ब्याऐंशी. प्रश्न, पेशवाईचा अंत कोणत्या युद्धानंतर झाला? उत्तर, कोरेगाव, अष्टी आणि खडकीची युद्धे. त्र्याऐंशी. प्रश्न, भिंतीपत्र, हँडरिटन न्यूजपेपर सुरू करणारे पहिले कोण? उत्तर, बाळशास्त्री जांभेकर. दिग्दर्शन मासिक. चौऱ्याऐंशी. प्रश्न, महाराष्ट्रातील भिल्लांचा उठाव कशाशी संबंधित होता? उत्तर, ब्रिटिशांच्या जंगल कायद्याविरुद्ध व जमीन धोरणाविरुद्ध. पंच्याऐंशी. प्रश्न, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे मुख्य कार्य काय होते? उत्तर, धर्म सामाजिक सुधारणांवर प्रवचने व लेखन. शहाऐंशी. प्रश्न, महाराष्ट्र ग्रामसुधारणा मंडळाची स्थापना कोणी केली? उत्तर, शंकरराव देव. सत्याऐंशी. प्रश्न, स्वदेशी चळवळ महाराष्ट्रात कोणी प्रभावीपणे चालवली? उत्तर, लोकमान्य टिळक आणि त्यांच्या अनुयायांनी. अठ्ठ्याऐंशी. प्रश्न, होमरूल लीगच्या महाराष्ट्रातील शाखेचे नेतृत्व कोणी केले? उत्तर, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. एकोणनव्वद. प्रश्न, प्रबोधन हे नियतकालिक कोणी सुरू केले? उत्तर, प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे. नव्वद. प्रश्न, Hindustan Socialist Republican Association H S R एच्या महाराष्ट्रातील कार्यामध्ये सहभागी असलेले महत्त्वाचे क्रांतिकारक कोण? उत्तर, शिवराम हरी राजगुरू. विभाग आठ, महत्त्वाच्या परिषदा आणि कायदे.
One day
प्रश्न, अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषदची स्थापना कोणी केली? उत्तर, महात्मा गांधी. ब्याण्णव. प्रश्न, बॉम्बे लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये प्रतिनिधित्व करणारे पहिले मराठी सदस्य कोण? उत्तर, जगन्नाथ शंकर शेठ. त्र्याण्णव. प्रश्न, फ्री इंडिया सोसायटीची स्थापना कोणी केली? उत्तर, विनायक दामोदर सावरकर, लंडनमध्ये. चौऱ्याण्णव. प्रश्न, एकोणीसशे वीसच्या नागपूर अधिवेशनाचे महत्त्व काय होते? उत्तर, असहकार चळवळीला अंतिम रूप देणे. पंच्याण्णव. प्रश्न, रॉलेट कायदा एकोणीसशे एकोणीसला महाराष्ट्रात तीव्र विरोध कोणी केला? उत्तर, लोकमान्य टिळक. त्यांच्या मृत्यूनंतर चळवळ तीव्र झाली. शहाण्णव. प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर यांनी कोणत्या शैक्षणिक संस्थेसाठी काम केले? उत्तर, न्यू इंग्लिश स्कूल व फर्ग्युसन कॉलेज. नाईन्टी सेवन. प्रश्न, ज्ञानप्रसारक सभेची स्थापना कोणी केली? उत्तर, दादोबा पांडुरंग तर्खडकर. अठ्ठ्याण्णव. प्रश्न, एकोणीसशे बत्तीसमध्ये गांधींनी अस्पृश्यांसाठी वेगळे मतदारसंघ देण्याच्या विरोधात उपोषण कोठे केले? उत्तर, येरवडा कारागृह, पुणे. Ninety nine. प्रश्न, पुणे सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? उत्तर, गणेश वासुदेव जोशी, सार्वजनिक काका. शंभर. प्रश्न, महाराष्ट्रातील दलित चळवळीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.